सायनाथ मल्टीस्टेटचे अध्यक्ष सायनाथ परभणी यांना देखील अटक करावी ही अशी मागणी साठी ठेवीदारांनी आज पोलीस अध्यक्ष नंदकुमार ठाकूर यांना निवेदन दिले आहे नमस्कार मंडळी मी सुनील पाहता सुनील सदर निवेदन हे काल मंगळवार दिनांक अठरा जून रोजी दुपारी एक वाजता दिले आहे ज्याप्रमाणे ज्ञानराधा प्रमाणे अध्यक्ष सुरेश कुटे यांना अटक केली त्याचप्रमाणे सायराम परबणे यांना फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये अटक करावी अशी मागणी ठेवीदारांनी केली आहे आणि एस पी निवेदन दिलेलं आहे की कुटेला सुद्धा अटक केलेली आहे परंतु एस पी साहेबाला हे सर्व स्वरूप कुटेसाहेबाला ह्यांना अटक केलेली पर पण परंतु बाकीचे जे कुणी आहे बँकेवाले त्यांना कुणीच अटक केलेलं नाही आणि आम्हाला आमच्या पाठीशी असं कुणी राहणारं नाही आम्ही गरीब व्यवस्थेमध्ये आलेलो आहात परिस्थिती खूप गंभीर आहे आणि आमची लेकरं बाळं शिकत आहे पण परंतु आम्हाला त्यांना कुणी रुपयाचं सहकार्य कुणी केलं नाही आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं ते दे म्हणले आता ह्या महिन्यात पैसे देतो पुढच्या महिन्यात पैसे देतो पर अजून पैसे परत भेटले नाही त्यांचे बंधूसुद्धा बंधूकडसुद्धा गेलोत त्यांच्या बंधूसुद्धा आम्हाला म्हणले आम्ही ह्या महिन्यात पैसे देतो त्या महिन्यात पैसे देतो पण आम्ही करणार काय परवणेचे बंधू त्यांचे स्टीलचं दुकान आहे आणि त्यांच्या पैसे जाऊन आलो तरी ते तसंच म्हणते ते पण सुद्धा म्हणतात त्यांचे कर्मचाऱ्यांना फोन लावला त्यांचा कर्मचाऱ्याचा बी मोबाईल बंद आहे असं करीत करीत आम्ही असा दोन तीन महिने सहा सात आठ महिने झाले आमचा पैसा आम्हाला मिळला नाही आणि आम्ही आता करावं काय ह्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही एक तर पर्याय राहिला आहे आमचं आमचं एस पी साहेबाला मागणी केली की बाबा हे जे कुठे साहेबाला अटक केली तसंच आम्हाला मग आमची इच्छा आहे साईनाथ सुद्धा अटक करावी हे आमची विनंती आहे वर आमचा पैसा आम्हाला तत्काळ भेटावा आमची विनंती आहे वर आम्हाला आता पर्याय उरला नाही आम्हाला मृत्यूशिवाय पर्याय दिसत नाही हे दखल आता एस पी साहेबांनी घ्यावा ही आमची विनंती आहे